प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. घरातील सगळेजण मुक्ताची वाट बघत असतात आणि थोड्याच वेळामध्ये मुक्ता घरात येते, पण सगळेजण हॉलमध्येच बसले आहेत हे बघून तिला आश्चर्य वाटते. त्यानंतर ती सागरला विचारते की कधी आलात तुम्ही घरी आणि सई कुठे आहे? मात्र त्यावर सागर काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर तो मुक्ताला विचारतो की तुम्ही तर आमच्या आधी पार्टीमधून निघाला होता ना, मग तुम्हाला घरी यायला एवढा उशीर का झाला? आणि यावर काय उत्तर द्यावं हे मुक्ताला कळत नाही. ती सागरसोबत बोलणं टाळण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर पुन्हा तिला विचारतो की सांगा मुक्ता, तुम्हाला घरी यायला एवढा उशीर का झाला? नेमक्या कुठे गेला होतात तुम्ही? मात्र तरीही मुक्ता काही बोलत नाही. बापू, इंद्रा, कोमल, लकी घाबरूनच एकमेकांकडे बघत असतात. तर सागर मुक्ताला म्हणतो की एरवी तर तुम्ही आमच्या घरातील नॉनव्हेजकडे ढुंकूनही बघत नाही, मात्र एके दिवशी अचानक तुम्ही स्वतःच्या हाताने डबा भरता आणि घेऊन जाता. घरी उशिरा येता, तुम्हाला कारण विचारलं तर सांगता की क्लिनिकमध्ये काम होतं. मात्र जेव्हा आम्ही क्लिनिकमध्ये कॉल करतो तेव्हा तर ते लोक सांगतात की डॉक्टर मुक्ता आज क्लिनिकमध्ये आल्याच नाहीत. आणि सागरचं हे सगळं बोलणं ऐकून मुक्ता अजूनच घाबरते. तर सागर पुन्हा एकदा तिला विचारतो की सांगा मुक्ता, नेमक्या कुठे गेला होतात तुम्ही? आणि त्यावर मुक्ता काही बोलणार इतक्यात सागरच म्हणतो की इमर्जन्सी आली होती का? त्यावर मुक्ता म्हणते हो. तर सागर म्हणतो की प्लीज आता असं सांगू नका की तुम्ही त्या पेशंटला व्हिजिट करण्यासाठी त्याच्या घरी गेला होता, कारण आमच्या खानदानात कोणीही डेंटिस्ट नसला ना तरी मला एवढं माहीत आहे कोणताच डेंटिस्ट होम व्हिजिटसाठी जात नाही. आणि आता प्लीज असं बोलू नका की तो पेशंट म्हातारा होता, कारण तुम्ही ज्या पेशंटला भेटण्यासाठी गेला होता ना तो पेशंट तरुण होता, अगदी तुमच्याच वयाचा. आणि सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ताला मोठा धक्का बसतो. तर घरातील इतर सगळेजणसुद्धा आश्चर्यानेच तिच्याकडे बघत असतात. तर सागर पुन्हा तिला विचारत असतो की सांगा तुम्ही नक्की कोणाला भेटण्यासाठी गेला होता आणि तुम्ही त्या माणसाला तुमचे दागिने का दिले? मी सगळं काही बघितलं आहे, तो माणूस दागिने घ्यायला नकारही देत होता, पण तुम्ही आग्रह करून त्याच्या हातावर दागिने ठेवले. त्यामुळे आता जे काही आहे ते खरं सांगा. मात्र त्यावेळी मुक्ताला आठवतं की स्वातीने तिच्याकडून प्रॉमिस घेतला आहे की ही गोष्ट तू घरी कोणालाही सांगू नको. त्यामुळे मग मुक्ता घरी काहीच न सांगण्याचा निर्णय घेते. मात्र ती काहीच बोलत नाही हे बघून इंद्रा खूप चिडते. ती मुक्ताला विचारते की सांग ना, कुठे गेली होतीस तू आणि सगळे दागिने नेमके कोणाला दिले? कुठं तोंड काळं करून आलीस तू? आणि इंद्राचं हे बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं.
मात्र इंद्रा वाटेल ते आरोप करत असूनही मुक्ता तोंड उघडत नाही, ती फक्त शांतपणे उभी असते आणि त्यामुळे घरातील सर्वजण अजूनच चिडतात. त्यानंतर सागर मुक्ताकडे जात म्हणतो की इथे कोणीही तुमची उलट तपासणी करत नाहीये, पण जे काही घडलं आहे ते खरं खरं सांगा. तुम्ही एवढं का लपवताय आमच्यापासून? नेमकं असं काय झालंय की तुमचं असं म्हणणं आहे की ते दागिने तुम्ही घेऊन गेलाच नाहीत? आणि त्यावर इंद्रा म्हणते की असं कसं म्हणू शकते ती, कारण मी लॉकरची चावी शेवटी तिलाच दिली होती आणि तिनेच लॉकर उघडून तिची अंगठीसुद्धा घेतली होती, त्यामुळे ती हे नाकारू शकत नाही. मात्र इंद्राला इतकं चिडलेलं बघून बापू तिला शांत करतात आणि तिला म्हणतात की तू थोडा वेळ बाजूला जाऊन बस, मी बोलतो सुनबाईशी. आणि मग ते मुक्ताला विचारतात की सुनबाई नेमकं काय झालं आहे, प्लीज आम्हाला सांग. मात्र मुक्ता त्यांच्यापुढे हात जोडून म्हणते की बापू मला माफ करा, पण मी आता खरंच काहीच सांगू शकत नाही. मात्र त्यामुळे इंद्रा अजून चिडते. ती मुक्ताला म्हणते की तू नेमकी कोणत्या माणसाला भेटायला गेली होती ते आम्हाला कळायलाच हवं आणि तू तुझे दागिने त्या माणसाला का दिले, तो माणूस तुझा भाऊ लागतो का? मात्र त्यावर मुक्ता काही उत्तर देत नाही, ती खाली मान घालूनच उभी असते. तर इंद्रा रागाच्या भरात तिच्या अंगावरच धावून जात म्हणते की तू आता या घरात राहायचं नाही, ही इंद्रा कोळी तिच्या घरात हे असलं काही खपवून घेणार नाही. मात्र इतर सगळेजण कसेबसे इंद्राला शांत करतात. तर इंद्रा रागाच्या भरात आतमध्ये निघून जाते. तर इकडे घडलेल्या प्रकारामुळे मुक्ता खूप घाबरलेली असते. कोमल तिला धीर देत तिथेच उभी असते. तर सागर पुन्हा एकदा मुक्ताला विचारतो की मुक्ता प्लीज सांगा नेमकं काय झालं आहे, एवढं लपवण्यासारखं काय आहे, तुम्ही अशा नाही येत माहिती आहे मला. आणि मग तो पुन्हा मुक्ताला विचारतो की खरंच तुम्ही अशा नाही आहात ना? आणि त्यावर मुक्ता रडतच नाही म्हणते. मात्र ती सागरला नेमकं काय घडलं आहे ते सांगतही नाही. आणि त्याच वेळी इंद्रा मुक्ताची बॅग घेऊन त्या ठिकाणी येते. ती बॅग फेकून देत म्हणते की ही बॅग घ्यायची आणि निघायचं इथून, तू या घरात राहायचं नाही. मात्र मुक्ता तिच्यापुढे हात जोडून म्हणते की मम्मी प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मला थोडा वेळ द्या. पण इंद्रा काही ऐकून घ्यायलाच तयार नसते. ती मुक्तावर वाटेल ते आरोप करत असते आणि तिला घरातून निघून जायला सांगते. ती म्हणत असते की येता जाता तू सगळ्यांना संस्कार शिकवत असते ना, मग आता तुझे संस्कार कुठे गेले? माझी पोरं कमी शिकलेली आहेत, दारू पितात, पण त्यांच्या मनात खोट नाही, तू मात्र खोटी आहेस, आम्हाला सगळ्यांना फसवलं आहेस तू. आणि त्यावर मुक्ता हात जोडून तिला विनंती करत म्हणते की मम्मी प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मात्र इंद्रा काही ऐकून घ्यायला तयारच नसते आणि मग त्यानंतर ती रागाच्या भरात मुक्तावर हातही उगारते. पण त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते आणि मोठ्याने मुक्ताई असं ओरडते आणि सईला असं अचानक तिथे आलेलं बघून घरातील सगळेजण घाबरतात.
घडलेला प्रकार बघून सई खूप रडत असते. तर मुक्ता तिला सांगत असते की सई बाळा, तू रडू नको, मला काही झालेलं नाहीये. मात्र सई म्हणते की मुक्ताई, तुझी बॅग इथे का पडली आहे आणि तू का रडतीये? आणि त्यावर मुक्ता तिला समजवण्यासाठी तिच्या जवळ जाणार. इतक्यात इंद्रा मुक्ताचा हात पकडते. ती सईला सुद्धा सांगते की इथे कोणीही तुझी आई नाहीये आणि मुक्ताला देखील म्हणते की तुझं सईवर खूप प्रेम आहे ना, मग असं वागताना तुझ्या मनात तिचा विचार आला नाही का? आता यापुढे तू सईला भेटायचं नाही. जर तू आम्हाला खरं काय ते सांगितलं नाही तर सईला विसरून जायचं. मात्र मुक्ता इंद्राचं काही ऐकत नाही. ती इंद्राला बाजूला ढकलून सईकडे जाते. तिला समजावते आणि सांगते की मला काही झालेलं नाही आहे, तू आता जाऊन आराम कर, मी थोड्या वेळाने तुझ्याजवळ येते. आणि मग ती कोमलला सईला रूममध्ये घेऊन जायला सांगते. मात्र सई काही झोपायला तयार होत नाही. कोमल तिला समजावते की बाहेर ते मोठे लोक बोलत आहेत ना, मग आपण इथेच थांबूयात. पण सई म्हणते की कोमल आत्तू ते बोलत नाही आहेत तर मुक्ताईसोबत भांडत आहेत. पण कोमल कशीबशी तिला समजावते आणि झोपवते आणि मग त्यानंतर ती पुन्हा बाहेर जाते. मात्र सागरचा मोबाईल सई जवळच असतो. तर इकडे इंद्रा रडतच मुक्ताला म्हणत असते की माझ्या सागरच्याच आयुष्यात अशा मुली का येतात माहीत नाही. ती सावनी काही कमी होती का? आता तू सुद्धा असंच वागली. आणि मग ती मुक्ताला धक्का देऊनच बाहेर ढकलते. मुक्ता सोफ्यावर जाऊन पडते आणि हा सगळा प्रकार बघून सागर घरातून निघून जातो. त्यानंतर आवाज ऐकून माधवी आणि पुरू त्या ठिकाणी येतात. त्यांना बघून मुक्ता घाबरून मनाशी म्हणते की आता हे प्रकरण अजून वाढणार. तर दुसरीकडे सावनी मनाशी विचार करत असते की ती मुक्ता दागिने घेऊन नेमकी कुठे गेली असेल, कसं कळेल मला की त्या घरात नेमकं काय सुरू आहे ते. आणि त्याचवेळी तिला सईचं ग्रीटिंग कार्ड दिसतं आणि मग ती आधीला बाहेर बोलावते आणि त्याला सांगते की तू एकदा सईला कॉल कर आणि तिने तुला जे गिफ्ट दिलं आहे त्याबद्दल तिचे आभार मान. मात्र आधी यासाठी तयार होत नाही, पण सावनी त्याला इमोशनल ब्लॅकमेल करून त्याला तयार करते आणि त्याला सईला कॉल करायला सांगते. तर दुसरीकडे घडलेला प्रकार बघून माधवी पुरू घाबरतात. ते इंद्राला विचारत असतात की हे सगळं काय सुरू आहे. त्यावर इंद्रा म्हणते की बरं झालं तुम्हीच इथे आलात, आता तुम्हीच तुमच्या मुलीला विचारा की ती बाहेर जाऊन परपुरुषाबरोबर काय करत होती. आणि इंद्राचे हे असे आरोप ऐकून माधवी आणि पुरू खूप चिडतात. ते म्हणत असतात की तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका, आमचा आमच्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे. आणि त्यावर इंद्रा म्हणते मग तुमचा तुमच्या मुलीवर विश्वास आहे तर विचारा तिला, तिने तिचे सगळे दागिने कोणाला दिले. आणि त्यावर मग माधवी मुक्ताला विचारते की सांग मुक्ता, जे काही घडलं आहे ते खरं खरं सांग. मात्र मुक्ता तिला इशारा करते आणि मी आता काही सांगू शकत नाही असं म्हणते. त्यामुळे मग माधवीसुद्धा म्हणते की ठीक आहे मुक्ता, वेळ आल्यावर तुम्हाला सगळं काही सांगेल. पण इंद्रा काही ऐकून घेतच नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत इंद्रा मुक्ताला घराच्या बाहेर हाकलून देते, पण त्याच वेळी सागर त्या ठिकाणी येतो आणि मुक्ताला पुन्हा घरात घेऊन येतो. तो इंद्राला म्हणतो की ज्या सुनेने या घरची इज्जत अब्रू वाचवली आहे ती सून या घराच्या बाहेर नाही जाणार.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.